नमस्कार मित्रांनो, माझं नाव ABHIMANYU KHAIRE. मी तुमचं अभिमन्यू ग्राफिक डिझायनर स्वागत करत आहे. चला तर मग आज काही जास्त विचार न करता नवीन आणि नवीन वेगाने पुन्हा एकदा व्हिडिओला सुरुवात करूया. बट ह्या व्हिडिओमधली PLP तुम्हाला भेटणार आहे, पण तुमच्या पद्धतीने थोडासा बदल करा आणि तुमच्या प्रकारे एक नवीन आणि क्रिएटिव्ह कशी होईल PLP ही तुम्ही बनवा. चला let's go.
Audio Jungle.
तुम्हाला एखादी डिझाईन आली त्या संबंधित आपण एखादी माहिती तुम्हाला अजून डिझाईन कशा भेटेल त्या संबंधित मी थोडी माहिती सांगतो. तर तुम्हाला ही माहिती नसेल ऐकायची, तुमच्या फायद्याशी नसेल ऐकायची तर पुढे स्किप करून कंटिन्यू व्हिडिओ बघू शकता. थोडीशी माहिती तुम्हाला अजून नवीन काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न आहे. आता तुम्हाला एक क्लायंटकडून माहिती कशी कलेक्ट करायची आपण ते बघूया. पहिली तीन नियम असतात. तीन नियमापैकी पहिला नियम म्हणजे फोटो आपण क्लायंटकडून घ्यायचा. फोटो घेतल्यावर ते फोटोची क्वालिटी बघायची कशी, शार्पनेस आहे का नाही, HD आहे का नाही, आपल्याला त्याच्यात काम करायला लागेल का नाही. काम करायला लागत असेल तर आपल्याकडे रेमिनी ॲप्लिकेशन आहे, रेमिनीवर फोटो इनहॅन्स करू शकतो आपण, HD करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला खूप मदत होते रेमिनी ॲप्लिकेशनचे. दुसरा नियम म्हणजे आपण त्यांच्याकडून नाव, कार्यक्रम काय आहे, कार्यक्रमाची वेळ, बेसिक बेसिक गोष्टी आपण त्यांच्याकडून ऐकून आणि नीट समजून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला पुढं अडचण नाही येणार, आपण ते संपूर्ण एका बॅनरमध्ये घेऊ शकतो. तिसरा नियम म्हणजे आपल्याला त्यांना कोणत्या बॅनर म्हणजे बॅनरची साईज कोणत्या प्रकारे लागते, हे बेसिक तीन नियम आहे. आणि हे तीन प्रश्न तुम्ही विचारून आणि आपली क्लायंटची डिझाईन झाली तर तुम्ही डायरेक्ट त्यांना सेंड करू नका. का कारण आपला स्क्रीनशॉट नाही तर सॅम्पल म्हणून तुमचा लोगो नाही तर MRK काय असेल ते आहे ना, ते पाठवा त्यांना. नाही तर तुम्हाला सगळं पेमेंट अगोदरच आलं असेल तर तुम्ही डिझाईन संपूर्ण त्याला हे करू शकता, सेंड करू शकतात.
स्टार्टिंगला आपण बॅकग्राऊंड घेतलेला आहे. बॅकग्राऊंड तुम्हाला इथं साईडला रिअल दिसत असेल ती ओपन करा आणि सगळ्यात खाली जर आपण एक एक ओपन करून दाखवतो, तुमचा जास्त टाईम व्हायला नाही जाईल म्हणून आपण इथे एक एक ओपन फाईल करून दाखवतोय. म्हणजे सांगतो तुम्हाला कशा पद्धतीने काय पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. पहिलं मी तुम्हाला बॅकग्राऊंड दिलं ते ओपन करा. त्यानंतर तुम्हाला एक फ्रेमच्या पाठीमागं सनलाईटसारखं एक बॅकग्राऊंड आहे छोटंसं, ते आपल्या सब्जेक्टच्या मागे राहील. ते त्याच्या मागं आपण एक वरती एक असं सॉफ्ट व्हाईट, ते तुम्हाला पुढं माहीत होईल कशा म्हणून दिलं आहे मी. मेन विषय आपला काय, प्रथम पुण्यस्मरण ते टेक्स्ट दिलेलं आहे. त्यानंतर शुभेच्छा हे सगळं आपण ओपन करून घेऊ पहिल्या स्टार्टिंगला. ओके, हे स्टार्टिंगला घेतलं आपलं नाव, कॅरेक्टरचं नाव काय आहे ते घ्यायचं आपण. इकडे नाव आणि ते लिहून टाकायचं. मी हे सगळे ओपन करून तुम्हाला एकदा सांगतो. अशा पद्धतीने आपली फाईल पूर्ण होते. फाईल पूर्ण झाली. आता साईडला तुमचा लोगो दिसतोय, तुम्ही म्हणजे माझा लोगो आहे, तुम्ही तिथं तुमचा लोगो टाका. आणि बघा तुम्हाला मी बोललो होतो, आता इथं मी फोटो का दिला नाही, तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा फोटो आला आहे तो कसा टाकायचा आणि कशा पद्धतीतून मर्ज करायचा ते मी तुम्हाला सांगतोय. एक सोपा बघा, इथं प्लसचं चिन्ह आहे, त्याच्यावर जाऊन फॉर्म गॅलरी, त्याच्यातून तुमचा एखादा फोटो घ्या. मी आपला एक फोटो घेतो, म्हणजे स्वतःचा घेतो दाखवण्यापुरता. ओके, त्याला तुम्हाला लागेल तसं क्रॉप करा, म्हणजे तुमच्या क्लायंटचा फोटो असेल तो क्रॉप करा आणि त्याला आपल्या हाय त्या भागामध्ये तिकडे घेऊन टाका, म्हणजे फ्रेमच्या साईजमध्ये आणा. आणि इकडे खाली एचं चिन्ह दिसतं ना, त्याच्यावर म्हणजे असं राऊंड गोलचं चिन्ह दिसतं तिथे या. आणि इथं टू बॅक असं म्हणजे ब्लॉक, तिथे दाबलं तर सगळ्यात खाली आपलं इमेज जाते. ती इमेज नाही का 3 नंबरच्या रिअलवर आणायची बघा, त्याला दाबून पकडायची. मी दाबून पकडतो. ओके, सॉरी जास्त वर गेली. हां, आता कशी ती मर्ज झालेली डिझाईन पण दिसायला कशी एकदम खतरनाक दिसते.
ही डिझाईन कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि पुढला व्हिडिओ मी कोणत्या टॉपिकवर आणणार ते पण सांगा. आणि तुम्हाला काय अडचण आली तर व्हिडिओला कमेंट करा. व्हिडिओची फाईल एक्स्ट्रॅक्ट कशी करायची हे व्हिडिओ बघायचा असेल तर थोडासा पुढे पण दाखवला आहे ते बघा, कारण व्हिडिओची काय RR file म्हणजे ती एक्स्ट्रॅक्ट करायला त्रास होतो आणि परत कमेंटमध्ये म्हणतात आपली फाईल एक्स्ट्रॅक्ट होत नाही. आता मी ही फाईल एक्स्ट्रॅक्ट करून दाखवतो आणि
डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजे खाली अशी एक लिंक दिलेली असेल, ती लिंकवर क्लिक करा आणि तुमची कोणती प्रकारे म्हणजे कोणता ईमेल ID त्याच्यावरून एक्स्ट्रॅक्ट करून घ्या. मी एखाद्या ईमेल IDवरून एक्स्ट्रॅक्ट करतो, हां, म्हणजे RRवर आहे म्हणून तिकडे एक्स्ट्रॅक्ट म्हणजे डाउनलोड करतो. आता ही माझी R file download झालेली. आता बघा तुम्ही काय करशाल, हा फोल्डर कॉपी करशाल, प्रथम पुण्यस्मरण #1, ती न करता तुम्ही त्याच्या खाली फाईल एक्स्ट्रॅक्ट करायची. कारण कसं आहे बघा, PLP म्हणजे पण प्रथम पुण्यस्मरण #1 PLP ही फाईल एक्स्ट्रॅक्ट करायची. आता इथं वर असं ॲरो दाखवलं त्याच्यावर क्लिक करा. ब्राउज म्हणजे तुम्ही कुठं शोधायला लवकर होईल त्या प्रकारे घ्या. मी आपली ही फाईल एका जागेवर ठेवतो.
आता बघा, मी फाईल नाही का इथं ओकेमध्ये टाकतो, म्हणजे शोधायला मला त्रास नाही होणार. आता मी इथं ओके करतो. ओकेमध्ये फाईल आहे आणि ओके केलेली आहे. आता मी ओके करून टाकतो. पासवर्ड तुम्हाला माहिती काय आपला 21 22 23 24 हा आपला पासवर्ड आहे. तुम्हाला पाठी पण मागं भेटला असेल तो पासवर्ड इथं टाका, ओके करा. ओके, पासवर्ड झाला आहे. एक्स्ट्रॅक्ट. आता आपली PLP file open करा. आता इकडे बघा, मी फाईल ओपन करतो. आता इथं वर PLP दिसते का, PLP, त्याच्यावर दाबा आणि आपला फोल्डर कुठे आहे तो शोधा. मी ओकेमध्ये टाकला आहे, मला इथंच फोल्डर दिसला ना, ओके. आणि इथं बघा आली प्रथम पुण्यस्मरण आणि इथं ओपन ओनली करतो, म्हणजे मी फाईल माझ्या का आहे त्या पद्धतीने. आता ही फाईल ओपन झालेली आहे. तुम्हाला अशा पद्धतीत तुमची फाईल दिसणार आहे.
आजचा पासवर्ड आहे आपला 21 22 23 24. 21 22 23 24 हा आपला पासवर्ड आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला तो पण सांगा. आणि तुम्हाला पासवर्डमध्ये भेटला नव्हता म्हणून आत्ता मी पासवर्ड सांगतोय. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.